वंदे मातरम! वंदे मातरम!
नवापूरमध्ये भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन, ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा जल्लोष. नवापूर येथे पाकिस्तान विरोधात राबविण्यात आलेल्या यशस्वी ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर आणि देशाच्या वीर जवानांच्या समर्थनार्थ भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत शेकडो नागरिक, विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था आणि विविध सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. देशभक्तीने भारलेले घोषणाबाजी, हातात तिरंगा आणि जवानांच्या सन्मानार्थ नारे देत ही रॅली शहरातील मुख्य रस्त्यांवरून उत्साहात काढण्यात आली. रॅलीची सुरुवात गांधी पुतळा येथून महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार निवृत्त शिक्षक मनोज पाटील यांच्या हस्ते करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. मेन रोड, लाईट बाजार मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मीनाक्षी सोनार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून राष्ट्रगीताने सांगता करण्यात आली. यावेळी जवानांच्या बलिदानाचे स्मरण करत उपस्थितांनी देशसेवेसाठी नेहमी सज्ज राहण्याचा संकल्प केला. हे आयोजन कुणाल नरभवर मित्र परिवार यांनी केले होते. नवापूरवासियांच्या देशप्रेमाची साक्ष देणारे ठरले असून या माध्यमातून युवकांमध्ये राष्ट्रभक्तीचा संदेश रुजविण्याचा प्रयत्न करण्यात आला. वीर जवान अमर रहो, भारत माता की जय अशा घोषणा शहरभर घुमत होत्या. Bureau report, Navapur Express News, Navapur.